नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुवार दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला आणि समजून घेऊया की आज बुधवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या गुरुवारी कशा प्रकारे होऊ शकते. त्यासाठी मी तुम्हाला डायरेक्टली चार्टवर घेऊन जातोय आणि इथे आपण निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकतो की काल आपण जे विश्लेषण केलं होतं त्यामध्ये वरच्या बाजूला तेवीस हजार एकशे पंचवीस ही इम्पॉर्टंट लेवल आपण दिलेली होती, खालच्या बाजूला बावीस हजार नऊशे पंच्याहत्तर ही इम्पॉर्टंट लेवल दिलेली होती आणि ह्या दोघांमध्ये शंभर पेक्षा थोडं जास्तचा डिफरन्स असल्यामुळे आपण इथे एक सेंटर लाईन सुद्धा दिलेली होती. तुम्ही बघू शकता वरच्या बाजूला ओपन झालं, गॅपअप ओपन झालं, ओपन झाल्यानंतर वरची इम्पॉर्टंट लेवल ब्रेक करायचा प्रयत्न झाला, झाली नाही, खाली आलं, खाली आलं, ही जी सेंटर लाईन होती ही ब्रेक करायचा प्रयत्न झाला, झालं नाही, पुन्हा वर गेलं. म्हणजे तुम्ही इथे बघू शकता एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, म्हणजे जवळजवळ दोन सव्वा दोन तास आपल्याला ह्या दोन लेवलमध्येच म्हणजे सेंटर लाईन आणि वरची इम्पॉर्टंट लेवल ह्याच्यामध्येच आपल्याला निफ्टी अडकलेलं बघायला मिळालं. आणि त्यानंतर काय झालं, ॲक्च्युली तो जो ट्रेंड चालू झाला तो ह्या शूटिंग स्टार कॅन्डल नंतर झाला. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की इथे सुद्धा शूटिंग स्टार कॅन्डल होती आणि इथे सुद्धा शूटिंग स्टार कॅन्डल होती, मग ह्या शूटिंग स्टार कॅन्डल नंतर सेलिंग आलं नाही, पण ह्या शूटिंग स्टार कॅन्डल नंतर आपल्याला सेलिंग बघायला मिळालं. याचं कारण काय असेल, तर तुम्ही जर कालचा प्रीमियम ग्रुप मधला व्हिडिओ बघितला असेल, आपल्या प्रीमियम ग्रुपवर काल जो व्हिडिओ मी पोस्ट केलाय तो जर तुम्ही बघितला असेल तर तुम्हाला लक्षात आलं असेल की इथे ब्रेकआउट आलेलं नव्हतं, इथे ब्रेकआउटचा प्रयत्न केला गेला, ट्रॅप केलं गेलं आणि त्यानंतर जर रिव्हर्सल झालं तर कशा पद्धतीनं आपल्याला विरुद्ध दिशेनं मुवमेंट बघायला मिळते हे मी कालच्या व्हिडिओमध्ये अगदी व्यवस्थित सांगितलेलं आहे. तर त्यामुळे इथे शूटिंग स्टार झाल्यानंतर मग आपल्याला शेवटी म्हणजे जवळजवळ दोन तासानंतर आपल्याला दोन सव्वा दोन तासानंतर मग खालच्या बाजूनं ब्रेकआउट मिळालं आणि मग आपण खालच्या लेवलच्या थोडंसं वर म्हणजे बावीस हजार नऊशे पंच्याहत्तरची जी लेवल होती त्याच्या थोडंसं वर असतानाच तिथून एक रिव्हर्सल आलं. आणि जनरली आपल्याला असं रिव्हर्सल बघायला मिळतं, गुरुवारी एक्सपायरी असते त्यावेळेला बुधवारी असं रिव्हर्सल आपल्याला बघायला मिळतं. तुम्ही मागचे सगळे बुधवारचे ट्रेड बघितलेत, समजा बुधवारी तेजी होत असेल तर अचानक दुपारनंतर आपल्याला एकदम सेलिंग आलेलं बघायला मिळतं. जर समजा सेलिंग होत असेल बुधवारी तर अचानक थोडंसं एक बाउन्स आलेला बघायला मिळतो. अशा प्रकारची मुवमेंट आपल्याला बऱ्याच वेळेला बघायला मिळते. तर हे नॅचरल होतं, म्हणजे दिवसभर जवळजवळ आपल्या ह्या ज्या दोन लेवल होत्या ह्या दोन लेवलमध्येच आपल्याला मार्केटमध्ये निफ्टीमध्ये मुवमेंट बघायला मिळाली. शेवटी शेवटी आपण ब्रेकआउट दिला आणि वरच्या बाजूचं पहिलं टार्गेट अचीव्ह करण्याचा प्रयत्न केला. तर हे झालं निफ्टीमध्ये आज दिवसभरात कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता उद्या निफ्टीमध्ये वीकली ऑप्शन एक्सपायरी आहे, त्या दिवशी कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते हे समजून घ्यायचं असेल तर आपण काय करूया, या सर्व लेवल जे आहेत ह्या काढून टाकूया आणि डेली टाइम फ्रेममध्ये हा चार्ट ओपन करूया. डेली टाइम फ्रेममध्ये हा चार्ट ओपन केल्यानंतर आपल्याला काय लक्षात येतंय की ज्यांनी ज्यांनी आदल्या दिवशी सेलिंग केलं होतं, खूप मोठं सेलिंग झालेलं लक्षात येईल तुम्हाला. हे मागचे सर्व दिवस जे आहेत ह्या सर्व दिवसांना एनगल्फिंग करणारं सेलिंग आपल्याला ह्या दिवशी बघायला मिळालं होतं, म्हणजे काल बघायला मिळालं होतं. तर ज्यांनी एवढं मोठं सेलिंग झालंय, आता हा लो ब्रेक होऊच शकतो आणि आपल्याला आणि एक खाली मोठं सेलिंग बघायला मिळेल. ह्या आशेनं ज्यांनी ज्यांनी आपल्या पोझिशन होल्ड केल्या होत्या आज गॅपअप ओपन करून त्या सगळ्यांना ट्रॅप करण्याचा प्रयत्न झाला. आणि तुम्ही जर बघितलं असेल तर बराच काळ आपल्याला वरच्या बाजूला होतं, थोडंसं खाली आणलं गेलं, म्हणजे जे कोणी राहिले असतील टिकून त्यांना पुन्हा एकदा ट्रॅप करण्यासाठी खाली आणलं गेलं आणि त्या सगळ्यांना ट्रॅप करून मग किंमत वर जाताना बघायला मिळाली. आता आपल्याला इथे काय झालंय, इथे इनसाइड कॅन्डल बनलेली आहे, हा हाय बनलाय, हा लो बनलाय. ओके, आता जर उद्या फ्लॅट किंवा गॅपअप ओपन होऊन वरच गेलं आणि वरच टिकायला लागलं तर आपल्याला काय करावं लागेल, मग थोडंसं सावध व्हावं लागेल. याचं कारण आपल्याला हे जे सेलिंग झालंय या एका कॅन्डलचं, आणि हे सुद्धा मी प्रीमियम ग्रुपवर दाखवलंय की कशा पद्धतीनं आपल्याला कधी कुठे हे जी फिब रिट्रेसमेंट लेवल असते ती वापरायची असते. इथे लक्षात घ्या, वर जात असताना आपल्याला ही फिफ्टी पर्सेंटची लेवल आहे, <clears throat> sorry तेवीस हजार दोनशेच्या आसपास ही फिफ्टी पर्सेंटची लेवल आहे. जर तेवीस हजार दोनशेच्या वर टिकायला लागलं तर काय होऊ शकतं, आणखीन एक शॉर्ट कव्हरिंग आपल्याला बघायला मिळू शकतं. अन्यथा काय होऊ शकेल, इथे थोडंसं गॅप अप ओपन होईल, तेवीस हजार दोनशेच्या दिशेनं जाईल, थोडंसं ब्रेक केल्यासारखं दाखवेल आणि मग खाली येऊ शकतं, असं सुद्धा शक्यता आपल्याला नाकारता येत नाही. तर त्यामुळे तेवीस हजार दोनशेच्या वर किती वेळ टिकतंय, कशा प्रकारची प्राइस ऍक्शन होतीये, हे सगळं आपल्याला सकाळच्या वेळेत बघावं लागणार आहे आणि त्यानंतर मग कळू शकेल की कोणत्या बाजूला मुवमेंट होऊ शकते. आता तेवीस हजार दोनशेच्या वरच गॅप अप ओपन झालं तर पहिल्यांदा एकदा थोडंसं प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं आणि मग पुढची जी प्राइस ऍक्शन असेल ती होणार आहे. तर त्यामुळे इथे फिब रिट्रेसमेंट लेवल जर तुम्ही लावलीत, या एका दिवसासाठी लावलीत तरी देखील तुम्हाला उद्याचं सकाळचा पहिला जो ट्रेड असणार आहे, पहिला जो ट्रेंड असणार आहे, पहिली जी प्राइस ऍक्शन असणार आहे ती तुम्हाला इथे लक्षात येऊ शकेल.
त्यानंतर मग कशी लावायची असते फिब रिट्रेसमेंट लेवल, तर ते आपल्याला उद्या ज्या वेळेला ती प्रत्यक्ष होऊन जाईल त्यानंतर किंवा कालच्या प्रीमियम ग्रुपच्या व्हिडिओमध्ये त्या सर्व गोष्टी मी क्लिअर कट सांगितलेल्या आहेत. तर हे झालं आपल्याला कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते हे जर जाणून घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी मी काय केलं, इथे इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल काढलेले आहेत. वरच्या बाजूला जर तुम्ही बघितलं तर तेवीस हजार एकशे पंच्याहत्तर ही वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे, तेवीस हजार पन्नास ही खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे. दोघांमध्ये शंभरपेक्षा जास्तचा डिफरन्स आहे, तरीही मी सेंटर लाईन काढलेली नाही, तुम्ही पाहिजे तर काढू शकता. आता उद्या फ्लॅट किंवा गॅप अप ओपन होण्याची शक्यता आहे. जर उद्या खरोखरच गॅप अप गॅप डाऊन झालं तर मग आपल्याला एक चांगली संधी मिळू शकेल. गॅप अप ओपन झालं तर हा एरिया जो आहे हा एरिया आपल्यासाठी फार महत्त्वाचा आहे, कारण हा एरिया रेझिस्टन्स एरिया आहे. ह्याचं कारण मी तुम्हाला सांगितलेलं आहे, बरोबर. आणि आता आपल्याला डेटा अनालिसिस करताना सुद्धा ते बघायचं आहे. जर समजा इथून वर टिकलं तर म्हणजे तेवीस हजार एकशे पंच्याहत्तरच्या वर टिकलं तर तेवीस हजार दोनशे पंचवीस पर्यंत जाऊ शकेल, पण त्याच्यावर जाईल का हे बघणं महत्त्वाचं आहे. त्याच्यावर जर जायला लागलं तर मग तेवीस हजार दोनशे पंच्याहत्तर पर्यंत सुद्धा जाऊ शकतं आणि त्याच्याही वर ब्रेकआउट आलं तर तेवीस हजार तीनशे पंचवीस पर्यंत सुद्धा आपल्याला निफ्टी जाताना बघायला मिळू शकतं. अर्थात इथे कशा प्रकारे प्राइस ऍक्शन होतीये त्यावर पुढच्या सर्व गोष्टी अवलंबून आहेत. जर समजा गॅप अप ओपन झालं, गॅप अप ओपन झाल्यानंतर पहिल्यांदा खाली आलं तर ह्या एरियामध्ये काय झालं पाहिजे, ह्या एरियामध्ये आपल्याला सपोर्ट घेतला पाहिजे, इथनं एक बाउन्स आला पाहिजे. हा बाउन्स जर टिकला नाही आणि पुन्हा खाली यायला लागलं तर काय होऊ शकतं, एक सेलिंग येऊ शकतं आणि मग पुन्हा एकदा तेवीस हजार पन्नास या किमतीपर्यंत आपण खाली येताना बघायला मिळू शकतं. तर त्यामुळे गॅप अप ओपन झाल्यावर काय होतंय ह्याला फार महत्व आहे. म्हणजे थोडीसं प्रॉफिट बुकिंग येऊन, म्हणजे जसं आज बघा गॅप अप ओपन झालं, थोडंसं प्रॉफिट बुकिंग आलं, आदल्या दिवशीच्या क्लोजिंगच्या आसपास सपोर्ट घेतला आणि एक बाउन्स आला. तर तसा बाउन्स येतोय का, आणि बाउन्स आल्यानंतर तसा इथे बाउन्स आला, बाउन्स आल्यानंतर टिकून वर जातोय का खाली येतंय. जसं बघा इथे टिकून वर गेलं नाही, इथे खाली आलं, तर तसं उद्या काय होतंय हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. तर त्यामुळे उद्याची प्राइस ऍक्शन थोडीशी लक्षात घेऊन मग आपल्याला गोष्टी ट्रेड कराव्या लागतील. जर समजा गॅप डाऊन ओपन झालं आणि खाली यायला लागलं, तेवीस हजार पन्नासच्या खाली ब्रेकडाऊन झाला तर मात्र आता काय होऊ शकतं, आणखीन खाली जाऊ शकतं. तेवीस हजार हे नॅचरली पहिलं टार्गेट असणार आहे, बावीस हजार नऊशे पन्नास हे दुसरं टार्गेट असणार आहे. ह्या एरियामध्ये एकदा तरी रिव्हर्सल येणार, बरोबर. आणि त्यानंतर पुन्हा जर खाली जायला लागलं तर काय होऊ शकतं, तेव्हा खाली जाता जाता बावीस हजार नऊशे पर्यंत सुद्धा मग किंमत खाली जाताना आपल्याला बघायला मिळू शकते. तर हे झालं उद्या निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते हे आपण चार्ट पॅटर्न आणि प्राइस ऍक्शनच्या साहाय्यानं समजून घेतलं आणि आपली थ्री टार्गेट थिअरी जी आहे त्यानुसार मी हे तुम्हाला समजून सांगितलं. आता आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्याला डेटा अनालिसिस करायचं आहे. तर त्याच्यासाठी मी इथे ओ I profile on करतोय. इथे जर तुम्ही बघितलं तर आपण ओपन इंटरेस्ट बघूया आणि उद्याच एक्सपायरी तेवीस जानेवारीची चेक करूया. इथे फक्त काय करावं लागेल आपल्याला, डेली टाइम फ्रेम घ्यावं लागेल, म्हणजे व्यवस्थित चित्र दिसू शकेल. आता मी थोडंसं झूम आउट करतोय म्हणजे तुम्हाला चित्र व्यवस्थित दिसू शकेल. ओके, आता लेवल्स काढून टाकल्यात. मेजर सपोर्ट आणि रेझिस्टन्स कुठे आहे, तर मेजर सपोर्ट आपल्याला दिसतोय तेवीस हजारला, मेजर रेझिस्टन्स कुठे आहे तेवीस हजार पाचशेला. पण आता ह्या दोन लेवल तशा बघायला गेल्या तर वरची लेवल तर लांब आहे, खालची लेवल थोडीशी जवळ आहे, बरोबर. पण आत्ता सध्या जिथे आहे ते बघता कोणती लेवल महत्वाची आहे, तर आपल्याला तेवीस हजार शंभरचा सपोर्ट आणि तेवीस हजार दोनशेचा रेझिस्टन्स. आता ह्या ज्या दोन लेवल आहेत, तेवीस हजार दोनशेचा जो रेझिस्टन्स आहे हा जर ब्रेक झाला तर काय होऊ शकतं, हा हे जे सगळं शॉर्ट्स पोझिशन बनलेले आहेत ह्या सर्व शॉर्ट पोझिशन मध्ये शॉर्ट कव्हरिंग येऊ शकतं. तर त्यामुळे इथून वर जर टिकायला लागलं, चांगल्या पद्धतीनं टिकायला लागलं तेवीस हजार दोनशेच्या वर, तर आपल्याला शॉर्ट कव्हरिंग येऊ शकतं. मात्र तेवीस हजार शंभरच्या खाली जर टिकलं तर लॉंग अनवाइंडिंग सुद्धा होताना आपल्याला बघायला मिळू शकतं आणि तेवीस हजार पर्यंत आपण आणखीन खाली येऊ शकतो. असं चित्र आता आपल्याला इथे दिसायला लागलेलं आहे. तर हे झालं डेटा अनालिसिस. आपल्याला दिसताना आता चित्र काय दिसतंय, जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला असं दिसतंय की इथे शॉर्ट पोझिशन खूप मोठ्या प्रमाणावर तयार झालेले आहेत. लॉंग पोझिशन सुद्धा जर तुम्ही बघितल्यात तर लॉंग पोझिशन सुद्धा तयार झालेले आहेत, पण शॉर्ट पोझिशनचं प्रमाण जास्त दिसतंय आपल्याला, बरोबर. लॉंग पोझिशनचं प्रमाण त्या मानानं विरळ दिसतंय. तर त्यामुळे सध्या चित्र असं आहे की किंमत खाली येईल, बेरिशच आपल्याला सेंटिमेंट दिसतोय. मात्र तेवीस दोनशेच्या वरच टिकलं तर शॉर्ट कव्हरिंग येऊ शकतं, ही गोष्ट आपल्याला समजून घ्यायची आहे. आता आजच्या दिवसात काय पोझिशन तयार झाल्या आहेत हे आपण समजून घेऊया. त्याच्यासाठी मी चेंज इन ओपन इंटरेस्टचा डेटा हे करतोय. आजच्या दिवसात काय झालंय हे जर बघितलं तर तुम्हाला ह्या साईडला म्हणजे शॉर्ट कव्हरिंग बघायचं असेल, लॉंग अनवाइंडिंग बघायचं असेल, इकडे फारसा डेटा नाही आहे, बरोबर. इथे थोडंसं लॉंग अनवाइंडिंग झालंय पण ते इरिलेव्हंट आहे. इथे थोडं थोडं लॉंग अनवाइंडिंग, थोडं थोडं शॉर्ट कव्हरिंग झालंय, पण ह्या साईडला आज डेटा दिसत नाहीये, बरोबर. त्यामुळे आज आपल्याला फार मोठं शॉर्ट कव्हरिंग बघायला मिळालेलं नाहीये. उद्या कदाचित बघायला मिळू शकतं. तर इथे बघितलं तर आज डेटा जर बघितला तर आज आपल्याला लॉंगचा डेटा जास्त तयार झालेला दिसतोय. हा सगळा जो डेटा दिसतोय हा लॉंगचा, म्हणजे ज्या लोकांनी मार्केटमध्ये तेजी केलेली आहे असे आपल्याला हा डेटा दिसतोय. तुम्ही जर बघितलं तेजी कुठे कुठे केली आहे तर तुम्हाला इथे दिसतंय तेवीस हजार शंभरला केली आहे, तेवीस हजारला केली आहे. ह्या दोन तीन ठिकाणी आपल्याला त्याच्या आसपासच्या तेजी झालेली दिसते. जास्तीत जास्त आपल्याला तेवीस तीनशेला इथे मंदी केलेली दिसते, म्हणजे इथे आपल्याला कॉल राईट केलेला दिसतोय, म्हणजे कॉल सेल केलेला दिसतोय तेवीस तीनशेला. इथे पुट सेल केलेले दिसत आहेत आपल्याला. म्हणजे आज आजचा दिवस बघितलात आणि म्हणूनच आपल्याला इथे काय दिसतंय, ही ग्रीन कलरची कॅन्डल, हॅमर कॅन्डल दिसतेय जी पॉझिटिव्ह आहे. याचं कारण <clears throat> sorry आजच्या दिवसामध्ये तेजी जास्त झालेली आहे, मंदी त्या तुलनेमध्ये कमी झालेली आहे. तुम्ही जर बघितलं तर ही मंदीचं आपल्याला दिसतंय. तर आजच्या दिवसात तेजी जास्त झाली आहे, मंदी कमी झाली आहे. उद्या जर असंच झालं तर शॉर्ट कव्हरिंग येऊ शकतं आणि फिफ्टी पर्सेंटच्या लेवलच्या वर म्हणजे तेवीस दोनशेच्या वर जर टिकला तर आपल्याला आणखीन चांगली मुवमेंट बघायला मिळू शकते. हे झालं निफ्टीचं उद्याच्या वीकली अनालिसिससाठीच, उद्याच्या वीकली एक्सपायरीसाठीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण, ज्यामध्ये आपण प्राइस ॲक्शन, चार्ट पॅटर्न आणि डेटा अनालिसिसच्या सहाय्यानं विश्लेषण केलं. आता आपण पुढे जाऊया आणि निफ्टी नंतर बँक निफ्टीचा चार्ट बघायला सुरुवात करूया. जसं निफ्टीमध्ये झालं तसंच बऱ्यापैकी बँक निफ्टीमध्ये झालं, पण बँक निफ्टीमध्ये आपल्याला ज्या वेळेला खाली आली किंमत त्यावेळेला खालच्या बाजूची तिन्ही टार्गेट अचीव्ह झाली आणि बरोबर आपण अठ्ठेचाळीस हजार एकशे पंच्याहत्तरला तिसरी लेवल दिली होती. एक्झॅक्टली आपल्या तिसऱ्या लेवलला सपोर्ट घेऊन बाउन्स आलेला बघायला मिळतोय. त्यामुळे खालच्या बाजूची तिन्ही टार्गेट आपल्याला आजच्या दिवसामध्ये आलेली दिसलेली आहेत बँक निफ्टीमध्ये. निफ्टीमध्ये मात्र काय झालं, आपण दिलेल्या इम्पॉर्टंट लेवलमध्येच निफ्टी अडकून पडलेली आपल्याला दिसली. आता आपण काय करूया, हे थोडंसं झूम करून घेऊया, म्हणजे उद्यासाठीच्या इम्पॉर्टंट लेवल आपल्याला व्यवस्थित समजून घेता येतील. आता वरच्या बाजूला बघितलं तर अठ्ठेचाळीस हजार सातशे पंच्याहत्तर ही इम्पॉर्टंट लेवल आहे. खालच्या बाजूला बघितलं तर अठ्ठेचाळीस हजार पाचशे ही इम्पॉर्टंट लेवल आहे. आता ह्याच्यामध्ये ही जी आहे ही सेंटर लाईन आपण घेतलेली आहे, ही आहे अठ्ठेचाळीस हजार सहाशे अडतीसच्या आसपास. आता इथे सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की ज्या पद्धतीनं हे शेवटी बाउन्स आलाय, गॅप अप ओपन होण्याची शक्यता जास्त दिसतेय. अर्थात ह्याची गॅरंटी नसते, असं आपल्याला होण्याची शक्यता जास्त असते. तसं जर झालं तर आपल्याला काय होऊ शकतं, आपण वरच्या दिशेनं जर समजा ओपन झालं तर मग इथे एकोणपन्नास हजारची जी लेवल आहे ही अगदी जवळ आहे. त्यामुळे इथे कुठेही ओपन झालं तर ओपनिंग नंतर आपल्याला काय होऊ शकतं, पहिल्यांदा प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं. म्हणजे एकोणपन्नास हजारच्या जितकं जवळ ओपन होईल पहिल्यांदा प्रॉफिट बुकिंग येईल. थोडं खाली ओपन झालं तर थोडंसं वर जायला स्कोप आहे आणि मग प्रॉफिट बुकिंग येईल. म्हणजे एकोणपन्नास हजारच्या जवळ येणं केनं प्रकारेनं उद्या जायचा प्रयत्न आपल्याला होणार आहे, ही गोष्ट आता इथे लक्षात ठेवायची आहे.
जर अठ्ठेचाळीस हजार सातशे पंच्याहत्तरच्या वर टिकलं तर काय होऊ शकतं, अठ्ठेचाळीस हजार आठशे पंच्याहत्तर, अठ्ठेचाळीस हजार नऊशे पंच्याहत्तर आणि एकोणपन्नास हजार पंच्याहत्तर ह्या लेवल्स आपल्याला पुन्हा एकदा येताना बघायला मिळू शकतात. मात्र वर ओपन झालं, खाली आलं, ही लेवल तुटली तर आज जसं झालं निफ्टीमध्ये, मी जसं सांगितलं होतं, वर ओपन होऊन खाली यायला लागलं की साईडवेज होतं आणि दोन्ही बाजूला मुवमेंट होते. नेहमीचं विश्लेषण जर बघितलं असेल तर तुमच्या लक्षात आलं असेल, वर ओपन झालं आज निफ्टीमध्ये, खाली आलं, सपोर्ट घेतला, परत वर गेलं, तर असं होऊ शकतं. तर त्यामुळे जर खाली यायला पाहिजे असेल तर खालच्या बाजूला ओपन झालं आणि खाली गेलं तर मग आपल्याला जास्त चान्स असतो की ही अठ्ठेचाळीस हजार पाचशेची लेवल ब्रेक होईल आणि ती ब्रेक झाली तर मग अठ्ठेचाळीस हजार चारशे, अठ्ठेचाळीस हजार तीनशे आणि अठ्ठेचाळीस हजार दोनशे ह्या लेवल्स आपल्याला बघायला मिळू शकतील. तर त्यामुळे उद्या कोणत्या झोनमध्ये, ह्या झोनमध्ये ओपनिंग होतंय, ह्या वरच्या झोनमध्ये होतंय की खालच्या झोनमध्ये होतंय हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे आणि त्याच्यानुसार मग पहिली प्राइस ॲक्शन बघितल्यावर आपल्याला बऱ्याच गोष्टी लक्षात येऊ शकतील. तर हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं, तुमच्या काही सूचना असतील, काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य विचारा. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या लगेच लाईक करा. बघून झाल्यानंतर तुमच्या जे काही प्रश्न असतील किंवा ज्या काही भावना असतील ह्या छोटीशी का होईना एका कमेंटच्या सहाय्यानं अवश्य टाईप करून सांगा. तसंच आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय, अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.